फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्त असाल, छान असाल. नमस्कार सगळ्यांना. सो फ्रेंड्स, आज संडे वीकेंड आहे आणि मस्तपैकी दुपारचं जेवण झालेलं आहे आमचं. आणि आज दुबईमध्ये कोकण मेळा आहे, तो आम्ही चाललो कोकण मेळ्याला. तर बघा ह्या व्हिडिओमध्ये की कोकण मेळा कसा असतो ते. तर चला जाऊया कोकण मेळ्याला. सो फ्रेंड्स, आपण पोहोचलो कोकण मेळ्याला. इकडे तिकीट होती कोकण मेळ्याची, पर पर्सन 25 दिराम.
Free, चलो तू free आहेस.
चला पटपट चला, आपण आता कोकण मेळ्याला पोचलो आहोत. आणि आता इकडे हे इतिहाद अकॅडमी करून एक अकॅडमी आहे दुबईमध्ये, त्याच्या ग्राउंडमध्ये कोकण मेळा साजरा केला जातो आहे. आणि हे सगळे स्टॉल्स आहेत, प्रॉपर्टी स्टॉल्स होते इथे, आपल्या कोकणातले स्टॉल्स होते, मँगो स्टॉल्स आहेत, कोकणातले आंबे इथे आहे आणलेले आहेत. रेस्टॉरंट्स म्हणजे कॅफेटेरिया स्टॉल्स आहेत, खाण्यापिण्याचे स्टॉल्स, परत मग खेळायचे स्टॉल्स. हे गेमिंग सेंटर होतं, हे गेमिंग स्टॉल्स लावले होते लहान मुलांसाठी, मुलं खूप एन्जॉय करत होती. आणि इकडे झाले आहेत पूर्ण रेस्टॉरंट्सचे. आणि दुबईमध्ये जे छोटे मोठे सगळ्यांचे जे रेस्टॉरंट्स आहेत त्यांनी आपापला स्टॉल लावला होता. हा आहे वसई लोकलचा स्टॉल, फिश फ्राय, इकडे पॉम्पलेट फ्राय, प्रॉन्स, परत मग हे आईस्क्रीमचा स्टॉल आहे. माऊनी आईस्क्रीम घेतलेलं, त्यांनी खाल्लं, खूप एन्जॉय केला. इकडे इंडियन कॅफेटेरियाज.
मालपोय, मालपोय ना, मालपोय. मग काय येते?
मग इकडे मुलं लेझिम खेळत आहेत. ह्याला खालीबाजा बोलतात, पण हे आता नॉर्मल लेझिम चालू होती मुलांची. आणि आपली मराठी लोक किती आहेत, कोकणातली लोक इकडे किती आहेत दुबईमध्ये, ते ह्या
लेझिम डान्सला एक गिफ्ट त्यांना मिळणार आहे सॉलिड इव्हेंटच्या तरफशी.
माणसं किती आहेत ते.
आणि आपलं
Also like to thank our radio partners, Mirchi 102.4, media partners, Filter Media, security partners, Ask International.
stalls आहेत, साड्या आहेत, कुर्तीज होते लहान मुलांचे, जे traditional Marathi Dresses होते ते सगळे होते, साडी, जे जेंट्सचे कुर्तीज होते, म्हणजे हे ऑर्नामेंट्स पण खूप छान होते, इयरिंग्स अँड ऑल खूप छान छान होतं. सगळ्यांनी आपापले स्टॉल्स लावले होते. इवन प्रॉपर्टी स्टॉल्स पण इकडे होते. खूप छान कुर्तीज आहे, मला एक कुर्ती खूप आवडलेली त्यातली. आणि ह्यांच्याकडे ना पूर्ण मराठी लुक, महाराष्ट्रीयन लुकचे सगळे व्हेरायटी होते. पर्सेसपासून, ड्रेसेसपासून. मी ह्यांचं कार्ड घेऊन आलेली आहे.
सो मी नक्कीच ह्यांना कॉन्टॅक्ट करून ऑर्डर करणार आहे. बघा किती छान वाटतं हे लहान मुलांचं मराठी लुक बघा, ड्रेस किती छान वाटतोय तो. आणि स्पेशली त्या ताईनी जो घातलेला ब्लू कलरचा ड्रेस तुम्हाला फार आवडला होता.
है।
सो मी नक्कीच घेणार आहे.
वो स्टार्ट किया था एज आर्टिस्ट. वो पेंसिल से स्केचेस बनाता था और इतना जिंदा दिली वो काम करता था, इतने अच्छे स्केचेस बनाता कि वो काबिल तारीफ थे.
अरे आवाज
ही एकूच जागा आहे कोकणच्या बाहेर जर तुम्ही हक्काने विचारू शकताय आणि आता जोरात जवाब द्या, कैसा काय कोकण?
एक नंबर.
काय बाकी, काय बाकी? मला माहिती आहे तुम्ही सोचत असाल की ह्यो कोण आहे आणि ही चवलीची शिंग आता कोणी ठेवला नाही. I know, I know, मला माहिती आहे माझ्याबद्दल. I know. तुम्ही लिफ्ट मागताय, त्यांनी गाडी नाही थोपवलं, तुम्ही काय करा? जर उनके पास माइक दीजिए. आसिम भाई, उनके पास माइक दीजिए. टोपी टोपी वाले हो.
ये जो भाई है ना, ये अभी इन्होंने डांस में प्राइज भी जीता है.
तेव्हाच खुश वाटते ना वाटतं.
मैंने उनको पूछा कि आप इतना अच्छा क्यों नाच रहे आप?
आणि ही सगळी माझी माणसं आहेत. आम्ही पूर्ण ग्रुप आहे. हे टिकटॉकला आम्ही भेटलो होतो हे सगळे. ह्यातले काही आहेत ते एकदम क्लोज्ड आहेत आणि खूप छान वाटतं आपली माणसं भेटतात इकडे.
आवाज करून दाखवा ना. Push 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 करा ना एकदा, प्लीज प्लीज करा ना एकदा. ते तरी करा ना, नाहीतर ते तरी करा ना.
अरे, असा नाही आवाज तो. हो, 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 करतोय, हो.
करा ना, करा ना, करा ना. आम्ही नेहमी
असा, असा, yes.
हा, हे बरोबर बोलले होते.
काय?
समीर चौगुलेंना थोडीशी चावी मारली की सुरू होतात.
हो, एक मिनिट हा.
जोक हो. जोक केला, जोक केला हो, जोक केला.
काय बोलताय? हा.
मला मला खूप आवडतं तुम्ही.
होय, होय, होय.
एक सेल्फी.
Yes, selfie, yes. अरे, एक्सक्यूज मी, तुम्हाला सेल्फी काढायचा आहे ना?
काढते ना.
नाही नाही, माझ्या बरोबर काढायचा आहे ना?
नाही.
नाही.
माझा माझा सेल्फी. हसा हसा.
हसलोय.
नाही, हसा हसा.
अरे हस, हे चल.
हसा ना.
अरे, काय चाललंय? कॅमेरा ऑन आहे जरा नीट.
हसतच नाही. हसा.
घे, चल घे, चल, काढ.
हसा. हा.
डिलीट.
सो इकडे माऊला फ्रेंड्स भेटले होते. ही जी पिंक टी शर्टमध्ये आहे ती प्रियांशी आहे. मला टिकटॉकवरून टिकटॉक फ्रेंड आहे, बहीण आहे, तिची मुलगी आहे. तर ती दोघं खूप मस्त एन्जॉय करत होते आणि ही दुसरी मुलगी आहे ती एकदम रँडम फ्रेंड झाली होती, पण तिघांनी खूप एन्जॉय केलं तिकडे. प्रियांशीच्या मुलीने आणि माऊनी तर खूप एन्जॉय केलं, खूप म्हणजे खूप धमाल करत होते.
सगळ्यांना विनंती आहे की जोरदार टाळ्या होऊन एक बाय सादिक बायसाठी.
काय लोक आहेत यार, टाळी पण नाही.
कॅमेरा इकडे पण मार ना.
This is Ejaz दादा, आमचे famous dancer of Dubai. Dubai.
नाही, आता सोडली, आता आता पूर्ण जागा फिरतो.
कैसा झालं मग सफर?
सफर एक नंबर आहे.
कैसा मग, बाकी सगळं ठीक?
दुबई, दुबई बायकोच्या बरोबर एक नंबर आहे. बायको असेल सोबत तर मन नाही माहिती काय, पण बायकोच्या बगैर दुबई एक नंबर आहे.
बायकोला हल्ल्यावर तुम्ही एकटे झाल्या?
बायकोला कुणाच्या?
हो, तुमच्या बायकोला सादिक बाय, लोकांच्या कशाला?
नाही नाही, तुझा दिमाग खराब झालाय. मुसीबत इकडे घेऊन येऊ मी?
नाही बाई, करताव काय?
लाईव्ह होतो मी काय बोलू तुला?
मुसीबत बोलला, मुसीबत स्वतःच्या बायकोला.
तुझा दिमाग खराब झाला. मी मोहब्बत बोलू, मोहब्बत. मुसीबत मला तलाक करशील तू भाई, मुसीबत बिशीबत बोलून.
या बा त्यांचं, यांना तुम्हीच सांभाळा. तुमच्या सादिक बाय परदेशी.
काय माणूस आहे यार. मी मोहब्बत बोलतोय, हा मुसीबत बोलतोय. तर नमस्कार मित्रांनो, मी सादिक परदेशी, तुमच्या सगळ्यांचा कोकणी भाई. आणि माझा ॲक्च्युली एक ॲक्ट होणार होता, पण थोडासा काहीतरी इश्यू झाला, त्याच्यामुळे ॲक्ट झाला नाही. स्टँडअपचा प्रयत्न करतो मी, फर्स्ट टाइम स्टँडअप करणार आहे. तेवढी स्टेज डेअरिंग पण नाहीये माझी. पण माझे जे मॅरिड लाईफचे किस्से आहेत ते मी तुम्हाला सांगणार. जसं यांनी सांगितलं की बायकोचं प्रत्येक वेळी बायकोचंच असतं, बायकोचं असतं, तर तशी एका मुलीचा आवाज पाहिजे होता, म्हणून मी तिला न विचारता डायरेक्ट तो आवाज घेतला आणि ती व्हिडिओ थोडीशी व्हायरल झाली. व्हायरल झाल्यानंतर ती घरी आली. घरी आली, भांडी आपटते, मुलांना विनाकारण मारते. म्हणून 100% हिला काहीतरी झालेलं, राग आलेला कसं तरी रुसलेली आहे. तर मी तिला विचारलं, विचारलं, सांगत नव्हती. नंतर तिने सांगितलं, बोलते तुम्ही व्हिडिओमध्ये मुलीचा आवाज का घेतला? तर बोलो मी कॉन्टेंट क्रिएटर आहे, आवाज घेतला, बोलो व्हिडिओ व्हायरल होता, चांगले ना. तर तिला तिच्या मैत्रिणी कोणतरी चढवलेलं की अगं आज तिचा आवाज घेतलाय, उद्या तिला व्हिडिओ घेतील, नंतर परवा तिशी लग्न करायला तुला हाकलतील दोघे. तर त्याच्यावर भांड, 2 दिवस भांडण आमची, 2 दिवस जेवलो नाही. म्हणजे मी बाहेर जाऊन जेवलो चायनीजच्या गाडीवर, पण हिचं काय माहिती नाही, घरात जेवण शिजत नव्हतं. हे असं आहे आमच्या बायकोचं नाटक आहे. दुसरी गोष्ट, आपल्याकडे अशी एक समज आहे की दोन नवरे असल्यानंतर दोन बायका मिळतात.
असं वाटेल की नाही? वा वा वा. सगळ्यात पहिले तर सगळ्यांना ओळख करून देतो. नमस्कार. मला सगळे प्रेमानं सावत्या म्हणते ती, पण माझं खरं नाव आहे इश्वाकू शृंखलेश्वर. काय नाव आहे? नीट लक्षात ठेवा बरं का. माझं नाव आहे इश्वाकू शृंखलेश्वर. मी आत्ताच इकडे दुबईमध्ये शिफ्ट झालेलो आहे आणि इकडे मी एक व्यवसाय सुरू केलाय. मी गाडी चालवायला शिकवतो आणि माझी स्पेशालिटी म्हणजे पोरींना गाड्या चालवायला शिकवायचं. हसू नका. तुम्हाला माहितीये, पोरींना गाड्या चालवायचं शिकवायचं म्हणजे मजा असते. पोरींचं कसं असते, डावा सिग्नल दिला की डाव्या बाजूलाच जाते त्या, उजवीकडे जातच नाही त्या कवा. ब्रेक दाबला की ब्रेक गाडी थांबती. ही असं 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 करतच नाही त्या कवा. त्याच्यामुळं मजा येते पोरींना गाड्या चालवायला शिकवायचं म्हणजे. बघूया आज कोण आहे नशिबात. दुबईमध्ये चालू केलेलं आहे ट्रेनिंग स्कूल.
अरे वाजवा जोरात.
गाडी सुटली, शिट्टी वाजली, गाडी सुटली.
नाचणार काय?
वाजली, गाडी सुटली अन
पदर गेला वर.
अन पदर गेला न वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा.
काय लाजताय हा? खुर्ची ठेवून लाजताय तोय. कसलं गाण्यातलं घालत असतंय. सॉरी सॉरी, चला.
कशाला पोरांना उगाच काहीतरी करताय तुम्ही? समजा आता समजायचं ही गाडी आहे.
हा, ही गाडी होय.
हा, ही गाडी आहे.
हा.
हा, बसा गाडी. काय बापानं का टेम्पो आणलाय?
तुम्ही म्हटलं गाडी, मी समजले गाडी.
किती बावळट बाय आहे बघितलं का तुम्ही?
माझं इमॅजिनेशन लय स्ट्रॉंग आहे बाबा.
अरे असली बाईक तुमचं कोणी इकडे दरवाजा उघडला होता हो?
मला वाटलं असेल एखादा टुरुक बुरुक.
टुरुक बुरुक.
हा.
बसा गप. टुरुक बुरुक. हा, अयो पाय टाकून बसलं. वा वा वा.
बाई, मस्त आहे हो, नरम नरम आहे सीट, एकदम मऊ मऊ आहे हो.
हा काय? खरं तर खालनं गाडीनं म्हणलं पाहिजे. हा, मऊ मऊ लागतंय.
होय. जादा बात करू नका, त्यांना आवडत नाही असं बोललेलं.
जसं काय नवराच आहे तो, त्यांना आवडत नाही.
हो घातलेला असेल तर मग काय झालं? तुमच्या का पोटात आग लागते?
का बसा, चावी फिरवा.
हे सगळं हास्य जत्रा झाल्यानंतर खालूबाजा असतो. ही सगळी माझे भाऊ आहेत. हे सगळी भाऊ मला टिकटॉकवरून भेटलेत. हे इथे खालूबाजा डान्स करतायत, लेझिम खेळतायत. ॲक्च्युली दरवर्षी दुबईमध्ये खालूबाजा कोकणातून ते खालूबाजा बँजोवाले येतात. ती लोकं इकडे वाजवतात आणि ही आपली कोकणी लोकं ही सगळे डान्स करतात. पण ह्यावेळी त्यांची फ्लाईट मिस झाल्यामुळे त्यांना येणं शक्य नाही झालं. आणि हे मग इकडे आम्ही गाणं लावूनच खालूबाजाचं बँड वाजवून बँड सॉन्ग लावूनच खालूबाजा खेळत होते. आणि हे माझे सगळे छान छान मस्त मस्त भाऊ डान्स करतायत. आम्ही कोकण मेळ्यातून आता आलो आहे आणि खूप आम्ही एन्जॉय केलं कोकण मेळ्यामध्ये. खूप खूप मज्जा मस्ती चालू होती कोकण मेळ्यामध्ये. आपली कोकणी लोकं किती आहेत ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघा की दुबईमध्ये आपली कोकणी लोकं, महाराष्ट्रीयन नाही, आपली फक्त कोकणातली लोकं किती आहेत ते त्या व्हिडिओमध्ये बघा. आणि मला तर खूप मी तर खूप एन्जॉय केलं आहे, कारण का माझी सगळे टिकटॉकचे जेवढे भाऊ आहेत, फ्रेंड्स भाऊ वगैरे सगळे आहेत, ते सगळे आम्ही कोकण मेळ्यातच भेटतो वर्षातून एकदा. कारण का जो तो लांब लांब राहतो. मी अबुधाबीला आहे, काही लोकं दुबईत राहतात, काही शारजाला आहेत, उमल क्वीन, फुजेरा वगैरे, मुबारक दादा वगैरे आहेत, ते
फुजेराला वगैरे राहतात. सो आमचं भेटणं होत नाही शक्यता. कधीतरी ईदमध्ये होतं, नाहीतर मग हे कोकण मेळा. आणि कोकण मेळ्यामध्ये म्हणून मी कोकण मेळा कधीच मिस करत नाही. म्हणजे कोकण मेळ्याला मी जातेच, कारण का माझ्या सगळ्या भावांना मला भेटता येतं. मग व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye, tata.